नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
फीसाठी पैसे न दिल्याने लेकाने जन्मदाता वडिलांना लाकडाने मारहाण करून संपविले. लातूर जिल्ह्यात एका तरुणाने फीसाठी जन्मदाता वडिलांना लाकाडे लाकडाने मारहाण करून संपविल्याचे घटना उघडकीस आली आहे. पोलीस भरतीसाठी पैसे न देता सिलेंडरसाठी पैसे दिल्याच्या रागाने हैवानी कृत्य केलं आहे. ही घटना सोळा सप्टेंबर रोजी मंगळवारी लातूरच्या पिंपळनेर येथे घडली आहे. देवीदास काशीनाथ पांचाळ वय सत्तर वर्षे असे मयत झालेल्या वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी अजय देवीदास पांचाळ वय चोवीस वर्ष याला बेड्या ठोकले आहेत. वडील आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या धक्कादायक घटनेची पिंपळनेर गाव हादरून गेला आहे. सध्या गावात शोक व्यक्त केला जात आहे. संबंधित प्रकरणाची माहिती पोलिसांनी दिली असता पोलिसांनी आपल्या वडिलांना मुलाला भर पोलीस भरतीसाठी फीचे पैसे न दिल्याचे रागातून हत्या केल्याची धक्कादायक कारण ऐकून पोलिसांनाही धक्का बसला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंपळनेर येथील तरुण अजय पांचाळ यांनी पोलीस भरतीची फीचे पैसे मागणी केली होती. पैसे नसल्याचे मुलाला सांगितले. त्यानंतर अजयने पोलीस भरतीची फीचे पैसे न देता गॅस का भरता असे उलट प्रश्न केला होता. त्यानंतर रागाच्या भरात वडिलांना लाकडाने बेदम मारहाण केल्यामुळे त्यांचा अंत झाला. या प्रकरणी शादाबाई देवीदास पांचाळ वय पन्नास आपल्या मुलाची तक्रार चातूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी मुलांना मुलाचा मुसका आवळले आहेत. संबंधित घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल आले झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांनी भेट दिली. दरम्यान न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा पथकाने घटनास्थळी धाव घेत नमुने घेतल्याने पुढील तपास सुरू असल्याचे समजते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.